बुलेटिनची सुरुवात अर्थातच एका ब्रेकिंग बातमीनं आपण करतोय. तर मराठा आरक्षण आरक्षक समर्थक आणि पोलिसांमध्ये पुन्हा बाचाबाची झाली आहे. पोलिसांनी अंतरवालीकडे जाणारा रस्ता हा बंद केल्याचा आरोप जरांगे यांच्या समर्थकांनी केलाय. तर वडीगोद्री फाट्यावर लक्ष्मण हाके यांचं आंदोलन सुरू आहे. त्याच फाट्यावरून अंतरवालीकडे जाणारा रस्ता आहे. जरांगे यांच्या समर्थकांना त्याच फाट्यावरून अंतरवालीकडे जायचं लागत होतं आणि त्यामुळे ओबीसी आणि जरांगे यांच्या समर्थकांचा संघर्ष छोट्या गोष्टीवरून होऊ लागला, म्हणून पोलिसांनी अंतरवालीकडे जाणारा पर्यायी रस्ता हा वापरावा म्हणून तो रस्ता बंद काही काळ केल्याची माहिती सध्या हाती आली आहे. तर जालन्याच्या वडीगोद्री इथं ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. दरम्यान हाकेंच्या उपोषणस्थळी मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक हे आमने सामने आले. दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी दोन्ही आंदोलकांची समजूत काढत जमावाला चांगलंच पांगवलंय. तर अंतरवालीत येताना मराठा आंदोलकांना अडवण्याचा प्रकार घडला. यावर आता जरांगेंनी तीव्र संताप व्यक्त केलाय. वडीगोद्रीतून येताना शांत या, धनगर समाजाला आपल्याला कायम एकत्र राहायचंय, भांडण करू नका, तिथं घोषणाबाजी करू नका असं आवाहन जरांगेंनी केलंय. याबरोबरच दोन चार गाड्या परळीनं पाठवल्या म्हणजे नाटक करू नका असा इशाराच त्यांनी हाके यांच्यासह ओबीसी उपोषणकर्त्यांना दिलाय.
आपण फक्त संयम धरा. आपण तिथून येताना शांततेत येत जा, जाताना शांत, जवळ सहन होतंय तवर करू, त्याला नाविलाज आहे. मग तुम्हाला आता सांगितलं तसं. मग आता आपला सहनशीलतेचा अंतच बघणार असलं तर आपला पण नाविलाज. आपले धल्ले बी नाही करीत, हे इकडून तिकडून येते तर भांडकुळं कुंकुण कसले होंगडे मंगडे कसले विचार, कटणीला पैसे नाही त्यांना आणि ते आपल्याला नाही लागायला बघत आहेत. आपण त्याचं तोंड नाव बी नाही घेत राहू. एकदा बी घेतलं का तेरा महिन्यात आपण थुकत नाही त्यांचं नाव तरी थुकासाठी ते काय थुकासाठी?